Good evening friends. दैनंदिन जीवनामध्ये आपण दररोज अशी वाक्य ऐकत असतो की तुझ्या आरोग्याची काळजी घे, तुझ्या शरीराची काळजी घे, तुझ्या बहिणीची आणि भावाची जबाबदारी किंवा काळजी घे, तू बांधलेल्या घराची काळजी घे, तुझ्या शाळेची काळजी घे, तुझ्या आजोबांची काळजी घे, तिच्या आजीची काळजी घे, तिच्या वडिलांची काळजी घे, तुझ्या अभ्यासाची जबाबदारी किंवा काळजी घे. अशा अनेक प्रकारची वाक्य आपण ऐकत असतो. मग अशी वाक्य आपल्याला इंग्रजीत बोलता आली तर आपल्याला किती आनंद होईल. मला तर आनंद होईल, पण आपल्याला पण आनंद होईल. जेव्हा एखादी गोष्ट इंग्रजीमध्ये कशी बोलावी, एखादं मराठी वाक्य इंग्रजीमध्ये कसं बोलावं, हे जर आपल्याला समजलं तर त्या प्रकारची आपण हजारो नवे नवे लाखो प्रकारची वाक्य बोलू शकतो. पण ती वाक्य बोलण्यासाठी आपल्याला फाउंडेशनल पॅटर्न माहीत असला पाहिजे, बेसिक पॅटर्न माहीत असला पाहिजे. आणि एकदा का बेसिक पॅटर्न आपल्याला माहिती झाला तर आपण लाखो करोडो वाक्य बोलू शकतो आणि त्या वाक्यांवर एका प्रकारची कमांड मिळवू शकतो, प्रभुत्व मिळवू शकतो, नेतृत्व मिळवू शकतो आणि इझिली आपण बोलू शकतो. तर चला तर मग अशी वाक्य इंग्रजीमध्ये कशी बोलतात आज आपण शिकूया. Take care of yourself. सुरुवातीला आपल्याला टेक केअर ऑफ घ्यायचं आहे, लक्षात घ्या. टेक केअर ऑफ म्हणजे काळजी घेणे, टेक केअर ऑफ म्हणजे देखभाल करणे, टेक केअर ऑफ म्हणजे सांभाळणे, टेक केअर ऑफ म्हणजे जबाबदारी घेणे. हे सर्व शब्द सिनॉनिम्स आहेत, समानार्थी आहेत. हे सर्व शब्द एकच अर्थ देतात, म्हणजेच काळजी घ्या किंवा काळजी घेणे. Take care of, take care of, काळजी घेणे, ची जबाबदारी घेणे, सांभाळणे. येते लक्षात? मग सुरुवातीला आपल्याला टेक केअर ऑफ हा संपूर्ण शब्द घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर मग पुढचा word घ्यायचा आहे. मग सूत्र कसं तयार करता येईल, पॅटर्न कसा तयार करता येईल? तर सुरुवातीला आपण टेक केअर ऑफ घ्या आणि त्याच्यानंतर word घ्या. मग word कोणता घ्यायचा आहे की ज्या गोष्टीविषयी आपल्याला काळजी करायची आहे, ज्या गोष्टीची जबाबदारी घ्यायची आहे, ज्या गोष्टीला आपल्याला सांभाळायचं आहे.
येते लक्षात? बघा मग अशा प्रकारची वाक्य कशी बोलतात बघूया. Take care of yourself, स्वतःची काळजी घ्या किंवा घे. Take care of the little one, लहानग्याची काळजी घे. म्हणजे आपल्या घरामध्ये जे लहान असतील ना त्यांची काळजी घ्या किंवा घे या अर्थाने. Take care of your health, आरोग्याची काळजी घे. तू आजारी वाटतोस, गोळ्या वेळेवर घे, औषधी वेळेवर घे, फळं खा, व्यवस्थित जेवण कर आणि ठणठणीत बरा हो. Take care of your health, तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. बघा, टेक केअर हा जो शब्द आहे किंवा शब्द समूह आहे तो ब्लॅक रायटिंगमध्ये हायलाईट केलेला आहे. तो का हायलाईट केलेला आहे? कारण टेक केअर ऑफ म्हणजे ची काळजी घेणे, ची जबाबदारी घेणे या अर्थाने. Take care of my luggage, माझ्या सामानाची काळजी घे, कारण की ते अनमोल बहुमोल असे सामान आहे. Take care of the kitchen, स्वयंपाकघराची काळजी घे. म्हणजे स्वयंपाकघरामध्ये नेहमी स्वच्छता असली पाहिजे, स्वयंपाकघरातील भांडी स्वच्छ असली पाहिजे, स्वयंपाकघरामध्ये केर कचरा नको, म्हणून आपण काय म्हणतो? Take care of the kitchen. Take care of your belongings, तुमच्या वस्तूंची काळजी घ्या. ज्या ज्या तुमच्या वस्तू आहेत, बिलॉंगिंग म्हणजे काय? ज्या वस्तूंवर, ज्या गोष्टींवर तुमचा अधिकार आहे, ज्या वस्तू तुमच्या हक्काच्या आहेत, तर त्याची काय घ्या तुम्ही? काळजी घ्या. Take care of the payment, payment पैसे देण्याचे काम पूर्ण करा. म्हणजे take care of the payment म्हणजे काय? पैशांची काळजी घ्या. पैशांची काळजी घ्या म्हणजे माझी उधारी लवकरात लवकर द्या, असं त्याचा अर्थ आहे. Take care of the repairs, दुरुस्तीची जबाबदारी घ्या. Take care of it personally, वैयक्तिकरित्या त्याची काळजी घ्या. त्याच्यानंतर अजून आपण दुसरा पॅटर्न मी तुमच्यासमोर आणत आहे. याच प्रकारची वाक्य राहणार आहेत, पण वेगवेगळी वाक्य राहणार आहेत. बघा, ही बघा पुढची स्लाइड आपल्यासाठी. ही काय वाक्य आहेत बघूया. Take care of your parents, तुमच्या पालकांची काळजी घ्या. कारण की आपण जेव्हा लहान होतो का, आपल्या आईवडिलांनी आपली काळजी खूप घेतली. आता ते म्हातारे झालेत, त्यांच्याकडनं काम होत नाही, म्हणून त्यांची काळजी घेणे, that is our moral work, आपलं नैतिक काम आहे ते. Take care of the guest, पाहुण्यांची काळजी घ्या. म्हणजेच काय? त्यांची व्यवस्था करा, चहा पाण्याची व्यवस्था करा, त्यांच्या जेवणाची व्यवस्था करा, त्यांच्या झोपण्याची व्यवस्था करा. Take care of the guest. Take care of your studies, तुमच्या अभ्यासाकडे लक्ष द्या. म्हणजे जर तुम्ही अभ्यास केला नाही तर you will not pass in the examination, तुम्ही परीक्षेत पास होणार नाही. So that you have to study well, तुम्हाला चांगला उत्तमरित्या अभ्यास करावा लागेल, राईट. त्याच्यानंतर take care of the plants, झाडांची काळजी घ्या. Take care of this matter, या प्रकरणाची काळजी घ्या.
Take care of the bills, बिलांची काळजी घ्या, म्हणजेच काय? ते बिलं वेळेवर भरा. Take care of the environment, पर्यावरणाची काळजी घ्या, म्हणजे काय? रोपटे तोडू नका, झाडे झुडपे तोडू नका, वृक्ष तोडू नका, वेळेवर रोपट्यांना, झाडांना, वृक्षांना पाणी द्या, त्यांची कापणी करू नका, वगैरे वगैरे. Take care of your car, तुमच्या गाडीची काळजी घ्या. राईट. अजून एक स्लाइड आपल्यासाठी आहे बघा. Take care of your car, तुमच्या गाडीची काळजी घ्या. त्याच्यानंतर take care of the arrangement, व्यवस्थेची काळजी घ्या, म्हणजे व्यवस्था असली तर आपली धावपळ होणार नाही. Take care of them well, त्यांची चांगली काळजी घ्या. Take care of the future, भविष्याची काळजी घ्या, म्हणजेच काय? भविष्यामध्ये आपल्याला काय करायचे आहे, काय बनायचे आहे, काय जबाबदाऱ्या आहेत, काय कर्तव्य आहेत, आपण त्या सर्वांचा विचार केला पाहिजे. तर बघा, एखाद्या गोष्टीची, एखाद्या वस्तूची आपल्याला जर काळजी करायची असेल तर त्यासाठी इंग्रजीमध्ये अशा प्रकारची वाक्ये बोलतात. आपण पण बोला, लोकांना प्रभावित करा, आपण शिका, इतरांना शिकवा आणि आपण लवकरात लवकर इंग्रजी शिकू 100%. तर यापूर्वी मी जे काही व्हिडिओ टाकलेले आहेत, माझ्या कालच्या परवाच्या व्हिडिओला देखील आपण भरभरून प्रतिसाद दिलेला आहे, त्याला चांगल्या संख्येने पाहिलेला आहे. हा मला तुमच्याकडून मिळालेला एक आशीर्वाद आहे, प्रसाद आहे, प्रेरणा आहे. मी असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी अपलोड करत राहीन आणि तुम्हीसुद्धा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकन या बटनावर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन अपलोड होणाऱ्या व्हिडिओंची नोटिफिकेशन सर्वात पहिले आपल्यापर्यंत पोहोचेल. हीच एक सदिच्छा. Thank you very much. धन्यवाद.